हरी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान की जय. राजा रामचंद्र भगवान की जय.
राजाधिरामचंद्र भगवान की जय. पवनसूत हनुमान की जय.
हनुमान की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तात्रय महाराज की जय.
जय.
हरी हरी. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री सीतारामचंद्राय नमः, श्री मात्या पित्याय नमो नमः.
ओ
या लागी वायुनंदन करुणी सवेग उडान, दिये औषधी आणून सोय लक्ष्मण उठविला.
आ असो. ओम नमोजी अध्याय वेद प्रतिपाद्याय जय जय सोसवेद्यात्मरूप देवा तुची गणेशू सकल मती अर्थ प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. असो. गौरीपुत्र गजानन कौशल्यापुत्र रघुनंदन नाथ जनार्दन माऊलीच्या चरणावरती साष्टांग नमस्कार करून कामातील काम आपण सोडून या ठिकाणी आलात भक्ती श्रवण करण्यासाठी. तुम्हा आलेल्या सर्व श्रोते मंडळींना साष्टांग दंडवत. आजूबाजूनं थांबलेत, बसलेत, काही बसा येत नाही, काहीला पाय लांब करावं लागतात, कोणी खुर्चीवर बसलाय, कोणी बाजूला बसलाय, तरी ऐकायले, त्यांनाही साष्टांग नमस्कार. आणि एवढा मोठा आवाज चालू आहे, गावकऱ्यांनी लाऊडस्पीकर लावलंय, मंडप टाकलाय, पण जाऊ द्या म्हणले घरूनच ऐकाव, त्याला घालीन लोटांगण म्हणावं, आपण काय म्हणावं, होय त्याला घालीन लोटांगणच म्हणावं की. सुंदर अशा प्रकारचं नियोजन असणारं पुण्यभूमी वानेगाव निमित्त आहे सत्याई माईची यात्रा आणि त्यानिमित्त ठेवलेला हा शक्तीचा कार्यक्रम. शक्ती जीवाला मुक्ती देणारी शक्ती आहे. महाराज एकाला विचारलं की शक्ती किती आहे, त्याने म्हणलं खूप शक्त्या झाल्या. मी म्हणलं किती झाल्या महाराज? त्यानं म्हणला कमीत कमी जीवनामध्ये मी दहाच तरी शक्त्या ऐकल्यात म्हणला. मी म्हणलं कशा? काहीच नाही म्हणला, पहिला एखादा अध्याय ऐकायचा आणि जाऊन झोपायचं म्हणला. मी म्हणलं तसं नाही माय, शक्ती पहिल्या अध्यायाला जे बसलाय शेवट आरती करून उठलाय त्याला म्हणावं शक्ती ऐकलेली एक.
होय महाराज, पहिले अध्याला जेव येऊन बसलाय आणि त्यांनी आरती घेऊनच उठलाय, त्याला म्हणावं शक्ती श्रवण करणं. तरी या कलियुगामध्ये आपण या ठिकाणी येऊन बसलात, खरंच आनंद वाटतो. कारण भक्ती हा सनातन धर्मच असा आहे, कारण ह्याच्यामध्ये भक्ती आहे. म्हणून आज अतिशय सुंदर अशा प्रकारचा तिसऱ्या अध्यायाला सुरुवात झालेली आहे. आणि एक असणारा राजा एका सेवकाला विनंती करू लागला. राजा जर सेवकाला विनंती करत असेल तर असं समजावं की नक्की काहीतरी राज्यावर आलं महाराज. असं ऐकलं का कुठं राजानं सेवकाला विनंती केलेली? पण राजा रावण असणारा काळनेमीला विनंती करू लागला, हे काळनेमी, तुझ्यापाशी एक विद्या आहे, कला आहे आणि तू असणार मी राजा लक रामाच्या भावाला लक्ष्मणाला शक्तीमध्ये घायाळ केलेला आहे आणि त्या शक्तीचे एक गुण आहे, त्या शक्ती लागलेल्या जागी जर दिवसानं किरण पडला तर तो आदमी मरणार आहे. म्हणून असणारा तो काळनेमी तू माझा ऐक. आणि ती असणारी एकच वल्ली आहे द्रोण द्रोणांचल पर्वतावर आणि ते आणण्यासाठी मारुतराया जाणार आहे आणि त्याला विघ्न करायचं आहे. विघ्न कुठपर करायचं महाराज? की दिवस निघेपर्यंत त्याला विघ्न कर आणि कोण्या हालती दिवस निघू दे, अशा प्रकारचा असणारं विनंती कोण राजा रावण काळनेमीला करू लागलेला आहे.
उदयान येता गवस्ती आणून औषधी समजते वाचवा वयानीचे ते प्रतिज्ञा मारुती करून गेला.
हो होय, प्रतिज्ञा मारुतरायाने केली महाराज. मारुतरायाची प्रतिज्ञा खोटी नसती महाराज. सत्य सत्य म्हणजे मारुतराय आहेत आणि मारुतराया बोललं तसे चालणारे आहेत महाराज, सेवक आहेत रामाचे. आणि त्या मारुतरायानं प्रतिज्ञा केली महाराज. मारुतरायाचे कामं फार अतिशय भयानक आहेत महाराज. महाराज म्हणजे शरण शरणजी हनुमंता तुम्हालो जी रामदूता, काय भक्तीच्या वाटा मज दावया सुबटा. मारुतरायाची भक्ती जर माणसाने केली तर नक्की भगवंत त्या ठिकाणी पावतो बरं काय, आपल्याला उद्धार करतो. त्या न्यायानं असणारा मारुतराया असणारा पण करून गेलेला आहे. आणि मारुतरायानं पण केला म्हणजे मारुतराया रिकाम येत नाहीत, कारण आतापर्यंत त्यांची ख्याती आहे. अहो, जे बालपणीच सूर्याला गेले ते गिळायला महाराज, त्या मारुतरायामध्ये शक्ती कमी आहे काय? आणि ते मारुतराय असणारे पण करून जात आहेत. हे काळनेमी, तू असणारी कपटाची मूर्ती आहेस, काही बी कर पण त्या मारुतरायाला गोवून ठेव, अशा प्रकारचे विनंती असणारे राजा रावण त्या ठिकाणी करू लागले.
तात्काळ औषधी आणून आताच उठेल लक्ष्मण, मग त्याशी झुंजेल कोण राम लक्ष्मण आतुरबळी.
बस हो, आतुरबळी महाराज तुम्हाला राजा रावणाला कळाले महाराज कसे आहेत? श्रीराम लक्ष्मण आतुरबळी आहेत. मग एवढे आतुरबळी आहेत तर सीता कशाला आणली महाराज? होय महाराज समजाले हो. काही माणसं म्हणतात अरे तुला समजाले र तुझं मरण, पण ऐक जरा, ऐकत नाहीत काही माणसं. आतुरबळी आहेत म्हणला. जर लक्ष्मण जागा झाला, राम आणि लक्ष्मण हे दोघं जर आपल्यावर चालून आले तर आम्हाला ऐकणं शक्य नाही, हे राजा रावण सांगालाय. अशा प्रकारचं काळनेमीला विचार स्वतः राजा रावण सांगू लागलेले आहेत.
आती बळी हा वायू नंदन कळी काळा नाटोपे जाण बलिष्ठ सकळ वानरगण त्याशी कोण झुंजेल.
बर, आतुरबळी असणारा हा रावा मारोत्रा आहे महाराज. आणि बघितलं महाराज, बळीवंत अति बळीवंत त्या वानर सैन्यामध्ये वीर आहेत. मारोत्र्याने ख्याती केलेली माहीत आहे महाराज राव रावणाला. होय महाराज, माहीत नाही काय? माहीत आहे. आतुरबळी असणारे राक्षसामध्ये कोण वानर आहेत महाराज. आणि त्यांनी जर हा कार्य सिद्धीला नेलं तर उद्या निश्चित मी मरणार आहे, हे मला आटोपणार नाहीत. अशा प्रकारचा राजा रावण काळनेमीला बोलू लागला.
कपटी करून ब्रह्मशक्ती आकळीत आहे उर्मिलापती, तव कार्य साधावे हातो हाती उदया गवस्ती न येता.
बस काही बी करा काळनेमी महाराज, तुम्ही काही बी करा महाराज, एवढं करा की काळनेमी तुम्हाची विनंती आहे, मारोत्राला त्या ठिकाणी दिवस निघेपर्यंत गोवून ठेवा, त्या ठिकाणी त्याला अडवून ठेवा, अशा प्रकारची विनंती स्वतः रावण करू लागलेला आहे.
चंद्र अमृते सदा पूर्ण चंद्राचल म्हणती म्हणून यरवी तो द्रोणाद्री जाण नामभिधान विख्यात.
बस विख्यात. आणि ती असणारी शक्ती लक्ष्मण महाराजांच्या उठणे जाहीर करण्यासाठी ते द्रोणांचल नावाचा पर्वत आहे, एरी त्याला चंद्रांचल म्हणजे अशा प्रव प्रकारचा तो पर्वत आहे. आता ते द्रोणांचल त्याला म्हणतात, तो नाम प्रसिद्ध आहे. त्या द्रोणांचल जाणार आहे मारुतराया आणि तिथून वल्ली घेऊन येणार आहे. अशा प्रकारचं माहिती वर्णन कोण राजा रावण स्वतः काळनेमीला सांगू लागलेला आहे.
रूपाने चंद्र अमृत अमृत संजीवनी त्याशी म्हणत औषधी ऐशी अनंत पर्वती समस्त वर्ततीय.
अनंत औषध आहेत महाराज त्या पर्वतावर, नाना प्रकारच्या औषधी आहेत बरे काय. त्या असणारी अमृतवल्ली त्या ठिकाणी आहे आणि ती जर अमृतवल्ली मारुतराया घेऊन आला तर नक्की लक्ष्मण त्या ठिकाणी उठेल. आणि लक्ष्मण उठल्यानंतर लक्ष्मणाच्या जीवावर राजा रामप्रभू असणारे आपल्या लंकेत काही ठेवणार नाहीत, अशा प्रकारची विनंती काळनेमी करू लागले.
ते ते गेला कपिनंदन बहुमाया करुणी आपण त्याशी करावे विघ्न सूर्य उदयन होय.
बस. आणि ते मारुतराय असणारे तिकडे गेले महाराज.
आणि काही कर, तू असणारा मायावी आहेस, तुझ्या असणारा तू कपटाची कपट मूर्ती आहेस, काही कर कसंही कर बापा, माझी एवढी विनंती ऐक. अशा प्रकारचा राजा रावण स्वतः एका काळनेमीला त्या ठिकाणी बोलू लागलेला आहे.
केळी मायेचे लक्षण जटाधारी वल्कला भरण सर्वांगी भस्म उधळण असाधारण ऋषिवेश.
भरण काय कर आता, मारुतरायाला फसविण्यासाठी एकच रूप धरावं लागते महाराज. मारुतराय फसणार आहेत काय? नाही नाही. काय कर, मारुतरायाला जर फसवायचं असेल तर असणार तू जटाधारी वल्कलांबर महाराजाचा वेश धर. महाराजाचा वेश धरल्यावर नक्कीच लोक फसतात. हे रावणाला तेव्हा कळू लागलं, तेव्हा कळाले रावणाला की महाराजाचा वेश धरल्यावर जमा लोक फसतात. तशा प्रकारचं तू असणार जटा वाढव, भगवे कपडे प्रधान कर आणि काही करून असणार त्या मारुतरायाला गोवून ठेव, म्हणजे त्या ठिकाणी पकडून ठेव. अशा प्रकारचा असणारा रावण असणारा काळनेमीला बोलू लागलेला आहे.
तापस वेश धरून पुन्हा करावा आश्रम निर्माण.
हो निर्माण
गोवा वया कपी नंदन माया आपण करावी.
करावी. काय करावं लागले महाराज? भक्ताला फसवायसाठी भक्तच व्हावं लागते महाराज. भक्ताला फसविण्यासाठी भक्तच व्हावं लागतंय. म्हणून असणार त्या ठिकाणी मायावी आश्रम निर्माण कर, एक असणार सरोवर निर्माण कर, शीतळ जळ त्याच्यामध्ये पाणी असलं पाहिजे, त्या असणारे मनोरम तू आश्रम निर्माण कर, जेणेकरून मारुतराया त्या ठिकाणी गोवून राहतील, त्या ठिकाणी विश्रांती घेतील आणि दिवस निघेल. अशा प्रकारचं काहीतरी कर कारणे मी, अशा प्रकारचा राजा रावण बोलू लागलेला आहे.
सुपक्व फळे सुशील जळ
हो
सुंदर वृक्ष सुपरिमळ
सुपरिमळ
आपण धराव्या ते सुशीळ गोळांगुळावी गुंतावया.
हो इथं तावया. काय काय करावं लागेल महाराज? एरी आश्रम म्हणलं तर इथं बसतात काय मंदिरापाशी माणसं बसतात का? टेंट टाकलेला आहे, मंडप केलेला आहे महाराज, सुंदर अशा प्रकारचं मकर टेस केलेला आहे. म्हणून शक्तीला आपण ऐकत बसलेलो आहो महाराज. इथं एरी थांबा म्हणले असतं तर एरी पोतीला थांबत नव्हते महाराज. लक्ष्मण शक्ती आहे, सुंदर अशा प्रकारचा मंडप सजविलेला आहे. तशा प्रकारचं माणसाचं मन रमाव अशा प्रकारचे काही फळं निर्माण कर, झाडं निर्माण कर, फुलं निर्माण कर, त्याच्यामध्ये मारुतराया विगुंतीन राहील, मारुतराया त्या ठिकाणी गोवून राहतील, अशा प्रकारचं काहीतरी कर. मग असं रावण असणारा कोणाला काळनेमीला त्या ठिकाणी सांगू लागलेला आहे.
निष्ठा दावावी ब्रह्मज्ञान कथे शिवर्णावार रघुनंदन तेणे त्याशी सुख गण कपिनंदन विगुंतेल.
रघुनंदन कपिनंदन बी गुंतेल महाराज येरी असणारे मारुतराया थांबणार नाही. तू काही जरी म्हणसाल तर, काही जरी बोलले तर मारुतराया थांबणार नाहीत बरं. या म्हणले थांबतील का? आपल्यासारखे आहेत का मारुतराया? या पाहुणे हो, चहा घ्या, बसला पाहुणा, नाही नाश्ताच करा म्हणले, मग पोहेच करा म्हणले, असे नाहीत महाराज. मारुतरायाला गुंतवायचं असेल तर त्यांना नामच रामाचं नामस्मरण घ्यावं लागेल, ब्रह्मज्ञान सांगावं लागेल आणि ब्रह्मज्ञान सांगायसाठी अभ्यास करावा लागेल महाराज. होय महाराज, ब्रह्मज्ञान सांगता येते काही रे? आपला काय सांगायचा विषय नाही, पण आमचे गावातले वाचक आहेत, गावात कवा बुवा सांगायला बसवालेत, म्हणून म्हणलं चला आमच्या वाचकाला कोणी सूचक नाही बरं द्या बुवा म्हणलो. सांगण्याचा उद्देश असा आहे की अतिशय असणारं ब्रह्मज्ञान सांग आणि सुंदर अशा प्रकारचं सरोवर निर्माण कर, आश्रम निर्माण कर आणि रामनामाचं स्मरण कर. त्या रामनामा स्मरणापुढे विघ्न काय येते बापुढे, आणि त्या नामापुढे मारुतराया नक्कीच त्या ठिकाणी थांबतील. अशा प्रकारचं वर्णन कोण सांगाले महाराज? कोण सांगाले? रावण सांगालाय हो. रावण काळनेमीला सांगालाय. मग आता ह्यानं काही नाम घेतला नाही, दुसऱ्यालाच सांगालाय. एवढी माहिती आहे. राजा रावण बी आपण म्हणतो, पण खरा तेवढा एकच गुण वाईट होता त्याच्या. खरा राजा रावण सनातनी होता, म्हणून सीतामाय त्या लंकेत स्वस्त राहिली बरं काय. होय महाराज, राहिली की नाही? आताचे रावण ठेवत होते काय? रावणापाशी भक्ती होती, सनातनी रावण होता, म्हणून सीतामाय त्या ठिकाणी राहिली महाराज. अशा प्रकारचा असणार तू गोवून ठेव मारोतरायाला, अशा प्रकारचा रावण त्या काळनेमीला सांगू लागलेला आहे.
आतिथ्य करावे हनुमंता,
ओ
सुरस सांगावी रामकथा.
रामकथा गेलं काय?
आतिथ्य करावे हनुमंता, सुरस सांगावी रामकथा.
सुरस सांगावी कमकथा.
येणे गुंती पडे कपिनाथा, ते ते सर्वथा करावे.
हो सुरस सांगावी रामकथा. एवढं जरी सुरस सांगितलंस महाराज, सुरस म्हणजे गोड अशा प्रकारची रामकथा सांगणारा झाला की माणसं ऐकायला बसतातच. होय महाराज, सांगणारा ऐकावा तशा प्रकारचा असणारा सुरास रामकथा सांग, जेणेकरून मारोतराया त्या ठिकाणी विगुंतेल, मारोतराया थांबेल, अन्यथा इतर गोष्टीपाशी मारोतरायाला थारा नाही महाराज. महाराज मारोतरायाला भक्तीशिवाय काही दिसत नाही. मती गंमत आहे महाराज. महाराज मारोतरायाने तीन उड्या मारल्यात रामायणामध्ये आणि तिन्ही चुकल्यात, तिन्ही चुकल्यात महाराज. ज्यावेळेस रावण सीतेला घेऊन जाऊ लागला त्यावेळेस मारोतरायाने उडी मारली, रावण गेला निघून आणि मारोतराया गेले वरी. जेव्हा सीती सुद्धा सीतासुद्धी करायला गेले, लंका राहिली अलीकडे पण लंकेत उडी पडली. आता गेली, आता एक उडी मारली महाराज पर्वत आणायला, बाहेर गेले रसातळा तळ तळ पातळ म्हणले, हार वरीच गेले म्हणले. तशा मारोतराय आवेश आहे आणि भक्तीचा तो असणारा चुडामणी आहे. भक्ती माझी असणारा श्रेष्ठ आहे. म्हणून भक्ती जेवढी तू सांगशील, भक्ती जेवढी तू वर्णन करशील त्या ठिकाणी नक्कीच मारोतराय गुंतील. अशा प्रकारचे रावण त्या ठिकाणी सांगू लागले महाराज.
तिथे मासुर राक्षसी प्राणी मात्रा सगळे ग्रासी,
होय
आपण युक्ती साधावी ऐशी,
असे
जे कपिंद्राशी ते गिळे.
ओय कपी महाराज, आपण युक्ती जे जे असणार काय काय तुला करता येईल, जेवढं तुझ्यामध्ये कपट आहे तेवढं कपट त्या ठिकाणी निर्माण करावं आणि जेणेकरून मारोत्राला गुंतेल अशा प्रकारचं काळनेमीला राजा रावण सांगू लागलेले आहेत.
औषधी समीप सविस्तर जळे संपूर्ण सर्वर, सुंदर कमळी मनोहर तेथे कपींद्र गोवावा.
होय एकदम सरोवर निर्माण करायचं महाराज. आणि मारोत्राला असणार अतिशय रम्य असणार आश्रम निर्माण केल्यानंतर सरोवर निर्माण करायचं, मारोत्राला विनंती करायची, अशा प्रकारचे काळनेमीला राजा रावण सांगू लागले म्हणतात.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री
हरी विठ्ठल श्री
ज्ञानदेव तुका नाथ भगवान
ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, राजाधी
की जय
चंद्र भगवान की
रामचंद्र भगवान की जय.
की जय. सूचक पवारच राहतील, सूचक पवारच राहतील.
धन्यवाद.
वाचक म्हणून केशवराव मामा.